मी इयत्ता सहावी कच्या मुली नाटिका घेऊन येणार आहोत. नाटिकेचे नाव मले बाजाराला जायचं बाई. पहिल्या स्त्रीच्या भूमिकेत येत आहे समीक्षा जाधव.
नमस्कार.
दुसऱ्या स्त्रीच्या भूमिकेत येत आहे जिया शेख.
नमस्कार.
तिसऱ्या स्त्रीच्या भूमिकेत येत आहे अमृता शितोळे.
नमस्कार.
इतर स्त्रीच्या भूमिकेत येत आहे स्नेहल बीक.
नमस्कार. बाईच्या भूमिकेत येत आहे रुद्राणी गुरव.
नमस्कार.
थांब.
आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्री व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ते पाहतात. सर्वजण तिच्याजवळ येतात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही बाजाराला? कारण काय ते सांगशील की नाही?
अगं, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
आव मंडळी, डाळ, तांदूळ, साबण, कपडे, चपला, भाजीपाला काय बाय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समद घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अगं, आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरीबॅगमध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात ठेवावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या समद्या कॅरीबॅगा नाला गटारीत तरंगणाऱ्या नाल्यात तिजोरीत भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यावर.
काय सांगता काय बाई?
मग म्हणूनच तर म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अगं, माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तू तिच्यासाठी का गाते रडगाणी? का नाही केलं ग औषध पाणी?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येते का नाही? प्लास्टिकच्या कॅरी बॅगा तिनं चारागत चघळल्या, तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण ओढावलं. तिचं बिचारू रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवते मरण.
अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया हा दिलाय उपदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग गं बाई सांग, पेपरात आलंय तरी. सांग गं बाई सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर? काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर बिचारी 2000 कासवं मरून पडली. त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहतात आसवं.
अगा अगा ग, फार वाईट घडलं. या प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
एवढंच नाही, ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखी आखरीत घडलं काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवूया केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि आपली पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक कसं येईल? कसे मिळतील खंडीभर कणस? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा मी सांगते तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लॅस्टिकची पिशवी नकोच. काळजी घेऊ स्वच्छ सुंदर वसुंधरेची.
चला, आज पिशवी बघितली.
चला चला चला, बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्द्रतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.